चला, आज दाखवते मी सकाळी योहानला काय नाश्ता देते. हे रात्री भिजवलेले ड्रायफ्रुट्स आहेत, हे मी मिक्सरला फाईन करून घेते. त्यानंतर एका साईडला इथे नाचणी मी शिजवायला ठेवून दिलेली आहे. मग ही पेस्ट आपल्याला त्यामध्ये ॲड करायची आहे आणि मग वर ना 1-2 चमचे मखाना पावडर टाकून हे असं त्याला मी भरवते. आता हे थंड झाल्यावर थोडं घट्ट पण होतं, त्या हिशोबाने तुम्ही पाणी कमी जास्त ठेवा आणि शिजवा नाचणी. मग इथे मी चहा पिऊन घेतलं आणि मग त्यानंतर मी इथे भेंडी धुवून ठेवली दुपारसाठी. आता इथे भेंडी सुकतात तोपर्यंत आपण बाकीचं काम करूया. तर इथे मला किटलीमध्ये तेल काढायचं होतं आणि जेव्हा जेव्हा मी ही किटली खाली होते ना तेव्हा घासून घेते, म्हणजे तेवढीच ती स्वच्छ पण राहते. आणि आम्ही ना असे पाऊच घेऊन येतो, म्हणजे पूर्ण बॉक्सच घेऊन येतात आणि मग मी ते बॉक्स फेकून देते आणि मग डब्यामध्ये ठेवते हे पाऊच. ते पण का, कारण मग कॉक्रोचेस जास्त येतात ना बॉक्स असल्यावर, म्हणून. मग त्यानंतर इथे योहानसाठी तूप पाठवलेलं गावचं, राजस्थानचं, ते मी इथे काढून घेते, कारण योहानचं तूपचा डबा संपलेला होता म्हणून तेही काढून घेते. आणि किती पिशव्या लावलेल्या आहेत बघा, कारण राजस्थानवरून आणलं ना मग ते इतकं लावावंच लागतं, नाहीतर मग ते सांडलं तर पूर्ण ट्रेनमध्ये होऊन जाईल. आणि मग इथे ते पण माझं झालं आणि थोडंसं राहिलं होतं ते ठेवून दिलं. मग एका साईडला मी इथे जेवणाची तयारी केली. आता शैलेश गावी आहे म्हटल्यावर आम्ही दोघांचं जेवण मला डाळ भात करायचं असेल ना तर कुकर एक लावला की होऊन जातं. आणि तुम्हाला सांगू ना, जर घरामध्ये लहान बाळ असेल ना तर एक तरी असं लोखंडाचं भांडं ठेवा, जसं की कढई असो किंवा पॅन असो, आणि त्यामध्ये त्याला जेवण बनवून देत जा, कारण ना त्यामुळे त्याला आयरनची कमी होत नाही. तर हे लक्षात ठेवा. आपण 12 महिने तर पालक खाऊ शकत नाही आणि 12 महिने आपण बाळाला पण पालक देऊ शकत नाही, म्हणून मी सांगते. Thank you for watching. Bye.